नमस्कार, shree swami samarth. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की आपण आणि आपलं कुटुंब हे सुखी राहावं. आयुष्यात कधी सुख येतात तर कधी दुःख हे येतच असतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये अशा काही समस्या येतात की त्यातून आपण बाहेरच पडत नाही. तर एका समस्येमधून बाहेर पडलो की दुसरी समस्या ही येते, किंवा आपला एखादा व्यवसाय आहे तर तो अचानक बंद पडतो, किंवा एखादा मुलगा किंवा मुलगी लग्नाचे आले आहेत, नोकरी आहे, सर्व काही ठीक असूनही त्यांचं लग्न जमत नाही, त्यांना स्थळं येत नाही, किंवा एखादा जोडपं खूप वर्ष लग्नाला होऊनही त्यांना संतानप्राप्ती होत नाही, संतानप्राप्तीमध्ये अडथळे येतात, तर या समस्येतून बाहेर पडत नाही. अशा वेळी या परिस्थितीत जर तुम्ही असाल तर तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीची सेवाही होत नाही. म्हणजे बघा, आपल्या आधीचे वंशज ज्यांनीही त्यांच्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवाही होत नाही आणि त्यामुळे त्यांच्यापासूनच हे सर्व दोष हे आपल्यापर्यंत येत असतात. तुम्ही पण जर या समस्येमध्ये असाल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची 11 मंगळवार आपल्याला ही सेवा करायची आहे. 11 मंगळवार आपल्या कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू अर्पण केल्याने, ही सेवा केल्याने तुमची जी वर्षानुवर्ष रखडलेली कामे असतील तर ती पूर्ण होतील, सांसारिक सुख लाभेल. त्यासोबतच तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्याही कमी होण्यास मदत होईल. तर कोणती सेवा आपल्याला करायची आहे, आपल्या कुलदेवीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे 11 मंगळवार, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या सर्व समस्या कमी होण्यासाठी आपली जी कुलदेवी असते तर तिची रोज नाही तर महिन्यातून किंवा आठवड्यातनं एक दिवस का होईना आपण तिची सेवा ही करायलाच हवी. आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा ही आठवड्यातनं एकदा का होईना व्हायलाच हवी. तसेच आपल्याला आपल्या कुलदेवीची 11 मंगळवार ही एक सेवाही करायची आहे. तर पहिल्या मंगळवारपासूनच तुम्हाला या सेवेचा अनुभव बघायला मिळेल. तसेच तुमची जी रखडलेली कामे, घरातील आजारपण ही कशी कमी होतात हे तुम्हालाही कळणार नाही. तर ही सेवा करताना फक्त श्रद्धेने आणि मनोभावे करावी, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे मिळेल. तर ही सेवा केल्याने तुमच्या सर्व समस्या, सर्व अडचणी कमी होतील. तर हा उपाय स्त्री आणि पुरुष कोणीही करू शकतं. तर त्यासाठी तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो किंवा मूर्ती यापैकी एक काहीतरी असायलाच हवी. तर तुमची जी काही कुलदेवी असेल त्यानुसार कुलदेवीचा वारही असतो. तर जर तुमची कुलदेवी ही तुळजापूरची देवी असेल तर तुळजापूरच्या देवीचा मंगळवार हा असतो. तर 11 मंगळवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर जेही कोणी या समस्येमधून जात असेल तर त्यांनी अवश्य तुमच्या जी कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीच्या वारी म्हणजेच जो वार असेल तर तो 11 वार आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, जर तुमची तुळजापूरची देवी तुमची कुलदेवी असेल तर प्रत्येक मंगळवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून आपली जी कुलदेवी असेल तर कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला साध्या पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो फोटो पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला त्यांना स्थापन करायचं आहे आणि हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यासोबतच एक फुलंही अर्पण करा. तसेच टाकावर आणि मूर्ती असेल तर त्यावर कुंकुमार्चनही तुम्ही करू शकता. तर 11 वेळा कुलदेवीचा मंत्र म्हणूनही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा 11 वेळा श्रीसुक्तमचं पठण करूनही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तसेच कुलदेवीला अजून एक वस्तू अर्पण करायची आहे तर ती म्हणजे तांबूल. तर कुलदेवीला तांबूल अर्पण करायचं आहे. तर याशिवाय कुलदेवीचा मानपान हा होत नाही किंवा पानाचा विडाही तुम्ही अर्पण केला तरीही चालेल. तर हा आपल्याला प्रत्येक मंगळवारी आपल्याला कुलदेवीला आपल्या अर्पण करायचा आहे. तर पहिल्या मंगळवारी संकल्प करायचा आहे. संकल्प करूनच आपल्याला या सेवेची सुरुवात करायची आहे. त्यासोबतच आपल्या ज्या कुलदेवीच्या ज्या सेवा आहे तर त्या सेवाही करू शकता. त्यासोबतच दिवसभर तुम्ही मंत्राचा, तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र आहे तर त्याचं नामस्मरणही करू शकता. तर अवश्य 11 मंगळवार तुमच्या कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करा. नक्कीच तुमची वर्षानुवर्ष रखडलेली कामे पूर्ण होतील, सांसारिक सुखही लाभेल आणि तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्याही कमी होताना दिसतील. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. shree swami samarth.